पाहिले जातात आणि त्याची क्षमता पाहिली जाते.
अच्छा.
कारण हे जे देहू ते पंढरपूर अंतर आहे दोनशे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. आणि ज्या वेळेस पूर्वीच्या काळात प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर त्या गावातले शेतकरी बैल घेऊन यायचे, ते त्यांच्या गावाच्या एसीपर्यंत ती बैल लावत होते. परंतु संप्रदाय समाज वाढत गेल्यामुळे काय झालं की ती बैल पुन्हा रथाची सोडायची, पुन्हा ती मोकळी पुढे चालवायची, पुन्हा दुसरी लावायची, याच्यामध्ये थोड्याशा अडचणी यायला लागल्या. आणि मग संस्थांनी ठरवलं की इथून पुढं आपण देहूतनं जी जोड लावणार आहोत तीच पंढरपूरपर्यंत न्यायची.
परत नाही पण मग एक जोड असतो की दोन?
तर दोन, एका शेतकऱ्याचे दोन जोड असतात.
अच्छा.
पण जगद्गुरू तुकोबारायांचा ज्यावेळेस चतुर्शताब्दी झाला त्यावेळेस संस्थांनी ठरवलं की एका शेतकऱ्याला मान देण्याच्या ऐवजी आपण दोन शेतकऱ्यांना मान द्यायचा आणि दोन शेतकऱ्याचे मिळून चार बैल असायचे.
हं. दोन शेतकऱ्यांना. चांगला नियम.
म्हणजे एका शेतकऱ्याची दोन, दुसऱ्या शेतकऱ्याची दोन, असे चार आणि चार आठ बैल व्हायचे.
दोन, चार.
आणि ह्या आठ बैलांमुळे त्यांच्यावरती ताण कमी पडायला लागला, बैलांना आराम मिळायला लागला.
हं.
आणि बैलांची पण सेवा करण्यासाठी अनेक सेवेकरी पालखी सोहळ्याबरोबर असतात की अगदी आपण त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी रोजच्या रोज बैलांची तपासणी करतात, बैलांचं तापमान वगैरे चेक केलं जातं. तसं काय वाटलं तर पुन्हा बैल दुसरा दिला जातो तिथं. परंतु बैलांची फार काळजी घेतली जाते.
बैलात काय पाहतात? बैलाचे फीचर्स पाहत असतील ना, की देवमन आहे का किंवा काय आहेत का, आणखी बैलातले काही घटक पाहिले जातात का?
बैलातले घटक पाहत असताना बैलाची पहिल्यांदा ताकद पाहिली जाते.
हं.
ज्यावेळेस आपण पालखी सोहळ्यासाठी बैल पाहत असतो, ती बैल पाहिल्याच्या नंतर ती बैलांकडनं शेतातली मशागत त्या शेतकऱ्याला करून घ्यायला आपण सांगतो.
हं.
केवळ बैल देखणे असून चालत नाही, तर त्यांची शारीरिक क्षमता जी आहे ती शारीरिक क्षमता तपासली जाते.
बरोबर. हं. आणि अ, साधारणतः आत्तापर्यंतच्या अ, किमती ज्या बैला बैलांच्या जोड ज्यांना मान मिळाले आहेत, तर काय अ, म्हणजे किती रुपयाच्या किमतीपर्यंतचे बैल रथाला लागले आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत दहा दहा अकरा अकरा लाखापर्यंतचे जोड लोकांनी लावलेले आहे.
लावलेले आहेत बैलांचे. आणि मग त्याच्यासोबतचं जे बैलांचं वैरण असेल किंवा काय, हे सगळं सोबतच नेलं.
सोबत असतं. आणि ज्या गावामध्ये आपण जातो, पालखी ज्या गावामध्ये जातो, पूर्वीपासून ज्यावेळेस साध्या पद्धतीने सुद्धा आपण जात होतो, चौघड्या गाडीची बैल असायची किंवा रथाच्या ऐवजी बैलगाडीतला आपण पालखी नेतो, तेव्हापासून त्या त्या गावात गेल्याच्या नंतर त्या गावातले जे काही व्यापारी असतील, शेतकरी असतील, हे गाव बैलाचा चारा हे तिथं आणून देतात.
हं.
किंवा रस्त्याने रस्त्याने आपण जात असताना जे पाण्याचे टँकर वगैरे असतात, हे टँकर शेतकरी लोक अडवतात आणि त्याच्यावरती तो हिरवा चारा
चारा म्हणा, पेंड म्हणा, पेंड बिंड म्हणा.
हो.
रथाच्या बैलांसाठी देतात.
ठेवतात. आग्रह करतात की आमचा चारा तरी बैलांना
हा, की असं कुठेही वेळ येत नाही की आपल्याला कुठेतरी पैसे देऊन बैलांसाठी चारा घ्यावा लागतो, अशी वेळ आतापर्यंत तरी कुठं आलेली नाही.
घ्यावा. आलेले. तुम्ही सांगितलं की ह्या अ, देहू ते पंढरपूर.
आणि पंढरपूर ते पुन्हा देहू जाताना दोनशे चाळीस किलोमीटर आणि पुन्हा येताना ते दोनशे चाळीस किलोमीटर असे अंतर एक महिन्यामध्ये कापायचं असतं. सतरा ते अठरा दिवस आपल्याला जायला लागतात आणि येताना बारा ते तेरा दिवस आपल्याला येत असतात. येतानाचे मुक्काम कमी असतात, जाताना बऱ्याचशा ठिकाणी तिथीप्रमाणे आपण चाललेलो असतो. म्हणजे सप्तमीला निघाल्याच्या नंतर समजा अष्टमी, नवमी, दशमीच्या आतमध्ये जर एखादी तिथी वाढत असेल किंवा एखाद्या तिथीचा क्षय होत असेल तर ते पाहून आपल्याला काही निर्णय बदलावे लागतात. मध्यंतरी आपण पुण्यामध्ये रिंगण सोहळा घेतला होता.
हो.
अगदी आकुर्डीचा पहिला मुक्काम झाल्याच्या नंतर पुढे एक तिथ वाढत होती आणि तिथ वाढल्याच्या नंतर काय होतं की माऊलींचा पालखी सोहळा आणि तुकोबारायांचा पालखी सोहळा एकत्र पुण्यामध्ये यायला पाहिजे. पूर्वी कधी कधी तरी तुकोबारायांचा सोहळा आदल्या दिवशी यायचा आणि दुसऱ्या दिवशी माऊलींचा सोहळा यायचा. ते तिथीचा क्षय झाल्यामुळे व्हायचा. मग आम्ही त्याच्यावर एक पर्याय असा काढला देवकरांनी की आपण पिंपरीमध्ये एक आपला मुक्काम वाढवायचा, जे करून पुण्यामध्ये जात असताना प्रशासनावरती ताण आला नाही पाहिजे सगळ्यात.
ताण येणार. बरोबर.
आणि तिथले जे नागरिक असतात त्यांना दर्शनाची आस असते आणि पुन्हा दोन दिवस त्यांचे खर्ची होऊ नयेत म्हणून संस्थांनी निर्णय घेतला की जर एखादी तिथं आपली वाढली तर आपण मुक्काम पिंपरीत करायचा, पण पुण्यामध्ये ज्ञानोबा आणि तुकोबांचं एकत्रित पालखी सोहळा जायला पाहिजे.
हा उद्देश.
कारण पुण्याच्या नंतर पुन्हा तोंडले बोंडले म्हणून एक गाव आहे, तिथं पुन्हा आपण एकत्र येतो आणि वाखरीवरती एकत्र येत असतो. असे तीन दिवस मिळतात सोहळ्यामध्ये की माऊली आणि तुकोबाराय एकत्र चालत असतात.
बरं. आता तुम्ही सांगितलं की जसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, आध्यात्मिक लोकशाहीचा पहिला प्रयोग हा वारकरी संप्रदायात झाला की अनेक संत त्या त्या जातीतले होते, परंतु पंढरपूरला गेल्यानंतर त्यांच्या सगळ्या जाती वर्णभेद सगळा गळून पडत होता. तुकोबाचा खूप मोठा प्रसिद्ध अभंग आहे की एका एका लागतील पायी रे, वर्ण अभिमान विसरली याती, एका एका लागतील पायी रे, खेळ मांडियला वाळवंटी आहे.
पाहिजे खेळ मांडीला
तर पालखी सोहळा जात असताना केवळ मराठी माणूस सोडा, कारण त्याच्या ते रक्तातच सगळं आहे, पण या व्यतिरिक्त वेगळे समाज असतील, काही वेगळे धर्म असतील, यांच्याकडून पालखीचं स्वागत होते का?
निश्चितपणाने होते. जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये एक दगडूशेठ हलवाई गणपती आहे, त्यांचं ॲम्ब्युलन्स असायची आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये एक गुजराती माणूस सेवेसाठी होता.
गणपती पुण्याचा.
त्या माणूस इतका प्रभावित झाला की त्यांनी तुकोबारायांचे अभंग गुजरातीमध्ये केले.
वा वा.
त्याच्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचा जो पहिला विसावा आहे, विसावा नाही म्हणता येत, त्याला की पहिली आरती असते.
हम्म.
देहूतनं बाहेर पडल्याच्या नंतर इथं अंगारशेवले बाबा म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी पहिली आरती होती आणि मग तुकोबारायांची पालखी रथामध्ये ठेवली जाते.
वा वा.
तर ते मुस्लिम समाजाचे होते अंगारशावले बाबा, पण जगद्गुरु तुकोबारायांचे ते शिष्य झाले तेव्हा ते देहूतच विसावले आणि त्यांच्या ह्याच्यासाठी आजही म्हणजे आपला पालखी सोहळा कुठलाही जातीभेद न करता त्या ठिकाणी थांबून तिथे आरती होती तुकोबारायांची आणि नंतर आपण पुढे जातो. अशा बऱ्याचशा ठिकाणी अनेक जातीपंथाचे लोक आहेत. अगदी ख्रिश्चन लोक तर तुकोबारायांना त्यांचे ते देवच मानतात.
की वैकुंठ गमनाला गेल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला शिष्याला भेट देणारे येशू ख्रिस्ताच्या नंतर तुकोबाराय आणि याबद्दल त्यांच्या मनात फार आदर आहेत.
हो, हे यश तुकोबारायाबद्दलच तो समजलं आधार आहे.
आणि ह्या पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने आपणास मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस महात्मा गांधी आगा खान पॅलेसमध्ये अटक होते त्यावेळेस त्यांना गाथा वाचायला भेटली आणि त्यांनी तुकोबारायाची गाथा वाचली.
आठ हा
आपल्या मुलाला त्यांनी पंधरा अभंग इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून दिले आणि त्याच्यातला जो एक अभंग आहे की पापाची वासना नको दावो डोळा, त्याहून आंधळा बरा अपवित्र वाणी नको माझ्या मुखात, त्याहून मका मुका बरा मेल, निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, बधीर करून ठेव सोडून, आणि पर परश्री संगती नको जाऊ, म्हणजे जनातून माती उत्तावर.
डोळा आंधळा बरा मुखा मुका बहिर है आणि
याचा अर्थ असा होतो की माझ्या डोळ्यांनी वाईट पाहण्याऐवजी माझे डोळे बंद कर. महात्मा गांधींनी जी त्यांची तीन माकडं सांगितली की वाईट बघू नये, बरोबर.
तीन माकडं सांगितले, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो.
अगदी तुकोबारायांच्या अभंगाच्या अभ्यासातनं त्यांना हे सुचलेलं महात्मा पण आहे की एका अभंगामध्ये ते महात्मा होऊ शकतात.
बरोबर. तर मित्र, हे होते नितीन महाराज मोरे. यांनी फार आपल्या दीर्घ मुलाखतीतून वारीचा इतिहास, पालखीचा इतिहास आणि जी बैलजोडी निवडली जाते त्याचे निकष काय असतात हे सांगितलं. आणि केवळ महाराष्ट्रातच मराठी माणसात किंवा हिंदू धर्मातच नाही तर इतर अनेक धर्म असतील, मुस्लिम धर्म असेल किंवा पहिली आरती जी महाराजांची इथून निघाल्यानंतर होते ती अंगारशाह बाबा यांच्या इथे होते की जे महाराजांचे निस्सीम भक्त होते आणि याच मातीत ते विसावले. ख्रिश्चन धर्मियांमध्ये महाराजांबद्दल असलेलं स्थान किंवा एकूणच वारीचं स्थान याबद्दल सविस्तर त्यांनी आपल्याला मुलाखत दिली, सांगितलं. आपण त्यांचे खूप खूप आभारी आहोत. नमस्कार. रामकृष्ण.